सतत मद्यपान करून कुटुंबाला त्रास देत असलेल्या छोट्या भावाचा मोठ्या भावानं चाकूनं वार करून खून केला. ही घटना सोमवारी सकाळी अप्पर सुपर येथे घडली. या प्रकरणी बिबवेवाडी पोलिसांनी भावाला ताब्यात घेतलाय. त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रवीण उर्फ ऋतिक नवले असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्याचा खून केल्याप्रकरणी त्याचा मोठा भाऊ अनिकेत नवले याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण कोणताही कामधंदा करत नाही. तो सतत मद्यपान करून घरामध्ये भांडणे करायचा. या भांडणाला अनिकेत आणि कुटुंब वैतागले होते. त्याने रविवारी रात्रीही भांडणे केली होती. त्यावेळी अनिकेतची पत्नी मुलीला घेऊन माहेरी गेली होती. दरम्यान आज सोमवारी सकाळी पुन्हा दोघा भावांमध्ये वाद झाले. यावेळी घरात आई वडीलही होते. रागाच्या भरात अनिकेतनं प्रवीणच्या पोटात घरातील चाकूनं सपासप वार केले. अनिकेत जागेवरच कोसळला. आई वडिलांनी आरडाओरड केल्यानंतर शेजारच्यांना घटना कळली. त्यांनी पोलीस नियंत्रण कक्षाला खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले तेव्हा आरोपी अनिकेत घरातच डोक्याला हात लावून बसला होता. पोलिसांनी प्रवीणचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. यानंतर अनिकेतला ताब्यात घेण्यात आलं. आरोपी अनिकेतचे वडीलही कोणताच कामधंदा करत नाही. त्यांची आई धुण्या भांड्यांची तर तो स्वतः मजुरी काम करून घर चालवतात. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. पुणे प्रतिनिधी.